नमस्कार मित्रांनो, आज बघणार आहोत आपण Java program Notepad आणि कमांड लाईनवरून कसा रन करायचा. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला जायचे आहे Notepad वर. Notepad वर गेल्यानंतर असा एक प्रोग्राम लिहून त्याला सेव्ह करायचे आहे. त्याला सेव्ह करायचे आहे. डॉट सेव्ह करताना डॉट जावा म्हणून सेव्ह करायचे आहे आणि ते ऑल फाईल्समध्ये सेव्ह करायचे आहे, ज्याने प्रोग्राम Java program save होईल. तर सेव्ह केल्यानंतर आपल्याला जायचे आहे त्या डायरेक्टरीमध्ये, सो फाईल्समध्ये जायचे आहे आपल्याला. तर मी आलोय त्या आपण प्रोग्राम सेव्ह केलेल्या डायरेक्टरीमध्ये आणि तिथून आपल्याला हा पाथ कॉपी करायचा आहे त्या डायरेक्टरीचा. तर मी हा पाथ कॉपी करतोय, कॉपी ॲड्रेस, आणि आपल्याला नंतर ओपन करायचे आहे कमांड लाईन ओपन करायची आहे आपल्याला. आणि कमांड लाईन ओपन केल्यानंतर आधी आपल्याला चेक करायचे आहे Java आपल्या सिस्टीमवरती इन्स्टॉल आहे का नाही. त्याच्यासाठी Java --version command type करायची आहे. तर Java आपल्या सिस्टीमवरती इन्स्टॉल आहे. जर नसेल तर तुम्ही Java Oracle या ऑफिशियल वेबसाईट मार्फत Java download करू शकता. तर हा आधी आपल्याला प्रोग्राम सेव्ह असणार डायरेक्टरीमध्ये जायचे आहे. त्याच्यासाठी cd change directory नावाची कमांड टाईप करून आपल्याला तो पाथ इथं पेस्ट करायचा आहे. याच्यात गेल्यानंतर Java C type करून आपल्याला इथे प्रोग्रामचे नाव टाईप करायचे आहे. तर प्रोग्रामचे नाव होते hello world dot Java. तर अशा प्रकारे आपला प्रोग्राम इथे कंपाईल झालेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रोग्राम रन करण्यासाठी Java ही कमांड टाकून त्या क्लास फाईलचं नाव टाकायचं आहे. तर क्लास फाईलचं नाव आहे हॅलो वर्ल्ड. तर अशा प्रकारे इथे बघू शकता तुम्ही आपला प्रोग्राम कंपाईल झालेला आहे, त्यानंतर रन झालेला आहे. So this is how you can run Java program with Notepad and command line in Windows. अशा प्रकारे तुम्ही Java program Notepad आणि कमांड लाईनच्या सहाय्याने रन करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारच्या प्रोग्रामिंग रिलेटेड कंटेंटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.